नमस्कार सर्वांना, free learning n fun या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत दोन अंकी संख्यांची बेरीज, हातच्याची बेरीज करणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण एकक दशक समजून घेतलं, त्याची योग्य पद्धतीने मांडणी कशी करायची ते बघून घेतलं. तर आज आपण दोन अंकी संख्यांची बेरीज बघत आहोत. तर इकडे मी काही उदाहरणं घेतलेली आहेत. त्याच्यातलं पहिलं उदाहरण आहे 15 अधिक 8. आता 15 अधिक 8 बरोबर किती, तर त्याची आपण मांडणी करूयात. 15, तर 15 मध्ये एक कुठं आहे? एक आहे डाव्या बाजूला. डाव्या बाजूला म्हणजे ते येणार दशकाच्या कप्प्यामध्ये. आणि 5 कुठे आहे? उजव्या बाजूला, मग ते येणार एककाच्या कप्प्यामध्ये. 15 अधिक 8, 8 हे एकक आहे, सिंगल आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं मी, जे सिंगल एक एक संख्या आहे ती एकक आहे. 8, मग याची बेरीज करायची. आपण हातच्याची बेरीज करत असल्यामुळे इकडे तुम्ही जर कप्पे असे केले, कॉलम केले, तर तुम्हाला लगेच समजायला खूप सोपं जाईल. जसं जसं प्रॅक्टिस होईल तसं तुम्ही हे कॉलम करायचे बंद करू शकता. सुरुवातीला हे असे कॉलम करून बेरीज कराल तर लगेच समजेल. तर इकडे बघा, आता 15 मध्ये आपल्याला 8 मिळवायचे. तर पहिल्यांदा एककाची बेरीज करायची. एककामध्ये काय आहे? 5 आणि 8, म्हणजेच 5 अधिक 8. आपण हातावरती करणार आहोत. या अगोदर सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे की हातावरती बेरीज कशी करायची. 5मध्ये 8 मिळवायचेत म्हटल्यावर आपल्याला लागणार आहेत 8 बोटं. आपण घेतली आहेत 8 बोटं. आता 5मध्ये 8 मिळवायचेत म्हणून 5पासून पुढे आपल्याला 8 बोटं मोजायचेत. 5 नंतर काय येतं? 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13. किती उत्तर आलं? 13. आता हे 13 कसं लिहायचं? आपण डायरेक्ट इथे 13 असं नाही लिहायचं, कारण हे आपण हातच्याची बेरीज करत आहोत ना. मग काय करायचं? आता उत्तर आलंय 13. तर हे जे एकक स्थानी उजव्या बाजूला 3 आहे की नाही, ते बरोबर एककाच्या खाली लिहायचं, 13तलं 3. आणि हे जे दशकाच्या बाजूला आहे की नाही एक डाव्या बाजूला, ते बरोबर एक उचलायचं आणि दशकाच्या डोक्यावर लिहायचं. समजलं?
आता दशकाची बेरीज. आपण एककाची बेरीज केली, आता दशकाची. दशकामध्ये काय आहे? 1. हा 1 दिसत आहे, पण लक्षात ठेवा, आपला हा जो 1 आहे तो आपण इकडे डोक्यावर ठेवलाय दशकाच्या, तो सुद्धा आपल्याला याच्यामध्ये घ्यायचा आहे. म्हणजे काय झालं, 1 अधिक 1 किती झाले? 1 अधिक 1, 1 2, किती झाले? 2. तर उत्तर आलं 2. म्हणजे 15 अधिक 8 बरोबर 23. उत्तर काय आलं? 23. समजलं? किती सोपं आहे हातच्याची बेरीज. आता उदाहरण पुढचं घेऊयात. 23 अधिक 18 बरोबर किती? तर पहिल्यांदा त्याची मांडणी करूयात. 23, 23 मधलं 2 येत आहे डाव्या बाजूला म्हणून दशकात आणि 3 येत आहे उजव्या बाजूला म्हणून एककात. अधिक 18, 18 मध्ये 1 डाव्या बाजूला म्हणून दशक कॉलम मध्ये आणि 8 उजव्या बाजूला म्हणून एकक कॉलम मध्ये. आता 23 अधिक 18 बरोबर किती? आता ह्याची ही मांडणी झालेली आहे. बेरीज करताना पहिल्यांदा एककाची करत असतो, तर एकक कॉलम मध्ये काय आहे? 3 अधिक 8. आता 3 मध्ये किती मिळवायचे? तर 8 मिळवायचे. मग तुमच्या लक्षात आलं असेल, मग आपल्याला 8 बोटं लागणार आहेत. कितीत मिळवायचे? 3 मध्ये मिळवायचे. तर 3 नंतर पुढे 8 बोटं, 3 नंतर 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11. किती उत्तर आलं? 11. आता इकडे कसं केलं आपण तसंच करूयात. 11, उत्तर काय आहे? 11. तर 11 मधला 1 घ्यायचा आहे आपला, एककाच्या बाजूचा 1 बरोबर एककाच्या तिथे, आणि हा जो दशकाच्या बाजूचा 1 आहे तो बरोबर घ्यायचा आणि दशकाच्या डोक्यावर द्यायचा. आता दशकाची बेरीज करायची. दशकाच्या कॉलम मध्ये किती आहेत? 2 अधिक 1, 2 अधिक 1, 1 2 3, 3 झाले, 3 झाले, पण वरती एक हातचा आहे जो आपण डोक्यावर ठेवलेला आहे दशकाच्या. मग 1 2 3 आणि वरचा 1 4. मग किती उत्तर आलं? 4. समजलं का? 2 अधिक 1 किती? 3. आणि वरचा हातचा 3 मध्ये अजून एक मिळवला आणि किती उत्तर आलं? 4. म्हणजेच 23 अधिक 18 बरोबर 41. समजलं? तर इकडे मांडायचं राहून गेलं. 15 अधिक 8 23 आणि 23 अधिक 18 41. आता पुढचं उदाहरण, 13 अधिक 17. याची मांडणी कशी करायची? 13 अधिक 17. 13 मध्ये किती मिळवायचे? 17. मग पहिल्यांदा काय करायचं? एककाची बेरीज. एककामध्ये काय आहे? 3 आणि 7. 3 मध्ये किती मिळवायचे? 7 मिळवायचे. आपल्याला बोट किती लागणार आहे? 7. Very good. कितीत मिळवायचे? 3त मिळवायचे. मग 3च्या पुढं 7 बोट. 3 नंतर काय? 4, 5, 6, 7, 8, 9, 10. उत्तर आलं 10. बरोबर. आता हे इथे उत्तर काय आलं? 10. 10 मधला एककाची बाजू एककाच्या बाजूमध्ये मांडायची, म्हणजेच 10 मध्ये एकक काय आहे? 0 आहे आणि दशक काय आहे? 1 आहे. मग एककाच्या खाली एकक मांडला 0 आणि इथला दशक इकडे घेतला, म्हणजेच 1 कुठे घेतला? इकडे दशकाच्या डोक्यावर घेतला. मग आता दशकाची बेरीज, 1 अधिक 1, 1 अधिक 1 किती झाले? 2. आणि वरचा डोक्यावरचा 1 किती? 3. म्हणजेच 1 अधिक 1 2 अधिक 1 3. उत्तर आलं 30. उत्तर काय आलं? 30. 13 अधिक 17 बरोबर 30. समजलं तुम्हाला कसं करायचं ते? पहिल्यांदा एककाची बेरीज करायची, जे काही उत्तर येईल त्याच्यातली जी एकक साईडला जी संख्या असेल ती बरोबर एककाच्या खाली मांडायची आणि दशकाच्या साईडला जी संख्या असेल ती बरोबर दशकाच्या डोक्यावर द्यायची आणि नंतर दशकाची बेरीज करायची. समजलं? तर खूप सोपी आहे हातच्याची बेरीज. तुम्ही प्रॅक्टिस करत राहिलात तर नक्कीच पटकन समजून जाईल. तर आवडला असेल व्हिडिओ तर नक्की लाईक करा आणि नवीन असेल कोणी तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.